नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न आणि अन्न आणि औषध प्रशासन विभागाची काल परवा जाहिरात आलेली आहे. तर त्या जाहिराती संबंधात माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. जाहिरातीमध्ये पद, पात्रता, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता काय काय आहे आणि कोण कोण विद्यार्थी अर्ज भरू शकतात या संदर्भात आपण माहिती माहिती पाहणार आहोत मित्रांनो. तर पाहूया आता या ठिकाणी जाहिरात आलेली दिसते दोन हजार चोवीस, जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस दिसतोय. तर पदं आहेत त्याच्यामध्ये तीन पदं आहेत मित्रांनो. पहिलं पद आहे ते रसायनशास्त्रज्ञ गट बचं पद आहे अराजपत्रीचं. दोन नंबरचं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट कचं. त्यानंतर ना फार्मसी ऑफिसरसाठी फार्मसी ज्या विद्यार्थ्यांचे झालेले बी फार्म त्या विद्यार्थ्यांना यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. पुढे पाहूया आपण पदाची पात्रता. त्याच्यानंतर आता हे इथं दिसते आपल्याला वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदसंख्या व त्या पदाकरता विहित आरक्षण. तर एकूण पदं इथं सदतीस आहेत मित्रांनो. आणि समांतर आरक्षणानुसार जर पाहायला गेलं तर अनुसूचित जातीसाठी पाच आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन आहेत, विमुक्त जाती अ साठी एक आहेत, भटक्या जमातीसाठी ब साठी एक आहेत, भज क साठी दोन आहेत, भज ड ला झिरो आहे, विशेष मागास प्रवर्गाला एक पद आहे, इतर मागास प्रवर्गाला सहा पदं आहेत, एस सी बी सीला चार पदं आहेत, आर्थिक दुर्बल घटकांना इथं चार पदं दिसतील मित्रांनो. एकूण आरक्षित पदं सव्वीस आहेत, अराखीव पदं अकरा आणि एकूण पदं या ठिकाणी सदतीस दिसतील. तर एकंदर पाहायचं गेलं तर आता विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब चे पदं जर पाहायचं झालं तर या पदाकरिता विहित आरक्षणानुसार पदं जर पाहिले एकूण पदं इथं एकोणीस दिसतील मित्रांनो. मग एक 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 पद सुटलेलं आहे प्रत्येक जागी. अजा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भ ज क या सगळ्यांना एक एक पद सुटलेलं आहे. विशे इतर मागास प्रवर्गाला चार पदं आहेत, एस सी बी सीला दोन पदं आणि आर्थिक दुर्बल घटकांना परत दोन पदं. एकूण आरक्षित पदं तेरा आहेत, अराखीव पदं सहा, अशी मिळून एकोणीस पदांची ही जाहिरात आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी दिनांक जर पाहिलं तर तेवीस सप्टेंबर म्हणजे आजपासून अकरा वाजल्यापासून फॉर्म भरण्याला सुरुवात होणार आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्मची फीस ठेवलेली एक हजार रुपये. आणि याबद्दल पुढील माहिती जर पाहायची झाली तर हां पात्रता पाहायची झाली विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब साठी तर इथं काय सांगितलेलं, पजेस डिग्री इन फार्मसी म्हणजे तुमचं बी फार्म झालेलं असलं पाहिजे किंवा post graduate degree in chemistry म्हणजे एम एस सी केमिस्ट्री तुमचं झालेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर आणखी काय सांगितलं ऑरमध्ये biochemistry of recognised university, biochemistry तुमची झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा जीवरसायनशास्त्र बायोकेमिस्ट्रीमध्ये मास्टर डिग्री. ठीक आहे, अनुभवाची आवश्यकता या पदासाठी नाही आहे मित्रांनो. या पदाचं वेतन जर पाहायला गेलं तर एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हा पे स्केल आहे. एकंदर खूप चांगलं पे स्केल आहे मित्रांनो, म्हणजे पन्नास पंचावन्न हजाराच्या वर तुम्हाला या पदासाठी वेतन मिळेल. आणि त्यानंतर दुसरं पद इथं आहे, तर पदनाम कोणतं आहे? तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे गट कचं पद आहे, पण तरीसुद्धा या पदाला एस थर्टीनचं पे स्केल लागू केले आहे मित्रांनो. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतकं मोठं पे स्केल या पदासाठी आहे. म्हणजेच आपण जर म्हणतो पंचेचाळीस ते पन्नास हजाराचं एक वेतन या पदासाठी सुद्धा मिळेल. खूप छान पद आहेत मित्रांनो दोन्ही पण. एकंदर आपल्या कास्टनुसार जागा पाहून आपण नक्कीच फॉर्म भरण्याचा विचार करावा. यासाठी शैक्षणिक अर्हता काय सांगितलेली आहे? तर हां, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकला मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी किंवा औषध निर्माणशास्त्र पदवीधर म्हणजे फार्मसी, परत इथं फार्मसीवाल्यांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. तर एकंदर चांगली जाहिरात आहे मित्रांनो. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मी जागा वगैरे सांगितलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या कॅटेगरी कॅटेगरीनुसार आपण पात्र आहोत का यानुसार फॉर्म भरण्याचा विचार करावा. लवकरात लवकर फॉर्म भरून टाकावा. आणि फॉर्मची फीस तर मी सांगितलेली आहे. जास्तीत जास्त चान्सेस टी सी एस परीक्षा घेण्याचे आहेत. एक हजार रुपये फॉर्मला फीस आहे. बॅकवर्ड क्लासेससाठी नऊशे रुपये फीस आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लवकरच यापुढचा व्हिडिओ, यापुढचे अपडेट घेऊन मी आपल्यापर्यंत.